बोल की आता. काय बघते तू?
मी अक्षर बघते.
हां?
अक्षर.
काय लिहिलंय त्यात सांग बरं.
मला नाही माहित, जेवणचं लिहिले.
जेवणचं लिहिलंय वे.
हा.
तू काय करायला आली इकडं?
मी बघायला लागली.
जेवायला आली?
हा.
मग मला घेऊन आले?
हा, तुला बी घेऊन.
मी डिलीट करते बाळा हे.
जेवायच्या आधी स्प्रेड आले. हो का? काय म्हणते बोल. डान्स करते होय होय. मम्मी पप्पाच्या लग्नाचा बड्डे आहे ना आज. ते जेवण करायला आले ना. काय काय खायचं? काय काय खायचं?
मला चिकन रोटी, अजून चिकन रोटी.
रोटी तेवढंच खायचंय फक्त?
तेवढंच खायचे.
भाकरी घेतली ना तुम्ही तुम्हाला?
हा.
बघू. हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे बघा.
या स्प्रेड प्यायला.
तर बघा दीदीच्या पप्पा स्प्राईट कसे पेतात आहे बघा. ऐका हो का वडपाची काय दार वाचल्याने करतात बिंदास प्यायचं. ऐ ग, लय चर्चा चर्चा करते. हे बघा, माझ्या पोरीने मला गिफ्ट केलेत बांगड्या. खूप छान आहेत, मला खूप आवडल्या. आणि आता बाहेर आलोय तर मी त्यांना तो शर्ट गिफ्ट केला आणि त्यांनी मला हा ड्रेस. मी दीदीला पण घेतलंय बरं का माझ्या. बघा, ही मी घेतलंय दीदीला. दीदी बघू इकडे बघ, कपडे दाखव तुझे इकडे. बघा, खूप सुंदर फॅन्सी टॉप आहे तिचा, मला खूप आवडला, घेतला तिला पण माझ्या लेकराला. आणि हे तिच्या पप्पांना घेतलाय मी, मीच घेतलाय बघा, त्यांना गिफ्ट केलाय मी. आणि हा ड्रेस आहे ना तो त्यांनी मला घेतलाय. आम्ही केक वगैरे काही कापला नाही, रात्रीच कापला होता, त्याच्यामुळं आम्ही आज काही केक वगैरे काहीच कापला नाही आहे. मग चला म्हटलं जेवायला जाऊया बाहेर, घरीच करणार होते. ते म्हणले राहू दे आजच्या दिवस भर, उद्या. आज दिवसभर असा बाहेरच गेला आमचा थोडासा. मग आता आम्ही बसलोय बघा, फॅनचं चालू नाक गळायला लागले बदा बदा. तो घेऊन येईल बघा आता, तो अजून काय आलाच नाही आहे. स्प्राईटच आणून ठेवायला गार करायला. त्यांना मी म्हणलं नका लवकर मागू, तरी त्यांनी मागवलं. जाऊ दे आता. काय करते दिदे?
तर कशी वाटते आमची फॅमिली तेवढं सांगा, कमेंट्स करा. कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हो, सातारकडचीच मी आहे आणि मला बारामतीत दिलेलं आहे पुण्यामध्ये. मी फलटणची आहे बघा, माझं माहेर. आम्ही आज थीम ठेवलेली होती व्हाईट कलरची, मग आम्ही व्हाईट कलरच सगळ्यांनी घातलेला आहे बघा तिघांनी पण. तर बघचाल तुम्ही पण कसं दिसतोय ते सांगा, कमेंट्स करा. ही माझी बेबी आहे बघा, बघू बाबू बघा इकडं मी आहे बघा. मी रोज लाईव्हवर व्हिडिओ सोडते बघा, म्हणजे नाही का व्हिडिओ काढते लाईव्हवर. रात्री पण मी काढलेला होता, यांना सरप्राईज दिलं होतं त्यावेळेस. आणि आत्ता पण म्हणजे नाही का काढलेला आहे. लय गारवा लागते अहो दीदी, बाबा नाक लय जमतंय माझं, सुसा नाही मला काय त्या सर्दीने.
करू का?
तू कसं करणार? हे बघा मेनू कार्ड वाचते, ऑर्डर तर दिली, मेनू कार्डवरच आपलं चाललंय.
काय
हो बरोबर आहे, मी सातारकडचे जास्त लगेच ओळखू येतात. आम्ही गोव्याला फिरायला गेलतो तरी मला सगळे म्हणले घाटी आहे काय तुम्ही, म्हणलं हो घाटी आम्ही. आणि आपल्या भाषेवरनं सगळ्यांना समजतं आपण कोण आहे काय आहे, काय नाही. संभाजीनगरकर नाहीये मी, बारामतीचे आहे, शरद पवारच्या गावची आहे मी, अजित पवार, शरद पवार.
मम्मी उलट उलट मम्मी.
डिस्कळ का? डिस्कळ कुठे हो दीदीचे पप्पा?
संस्कार.
हा हा
उलट उलट गरम गरम.
बरं ठीक आहे, ये फॅनचं बटन टाकून. डिस्कळ हे बोलले सासकळ भाटीच्या तिकडचं आहे. मी एवढी नाही फिरले बघा इकडं, म्हणजे गावाला नाही कधी कुठं गेले, म्हणजे जॉब आपलं स्कूल शाळा कॉलेज एवढंच. माझं गाव बारामती आहे, माझं माहेर फलटण आहे बघा. आज आमची अॅनिव्हर्सरी आहे आणि कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दीदी मोबाईल काढ, मला नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील. रोज कॉमेडी चॅनल आहे माझं, धरा उठा, कॉमेडी चॅनल आहे बघा. माझं लेकरू किती काम करतंय, स्वतःच पुसतंय बघा प्लेटा. आम्ही सवयच लावली, जेवाय कुठं गेलं की पहिला प्लेटा, लग्नात गेलं तरी प्लेटा आम्ही पुसतो. दे बाबा आता तंदुरीला बघा, या सर्वांनी खायला.
काय हो, डिस्काची माझी फ्रेंड पण आहे बरं का, शिंदे म्हणून आहेत बघा, आहेत माझे फ्रेंड शिंदे म्हणून डिस्काचे आहे. गाव ऐकून आहे मी, म्हणजे मी कधी गेली नाहीये पण गाव ऐकून आहे मी. तर या सर्वांनी जेवण करायला. दुपारी पण आम्ही व्हिडिओ काढलेला होता, लॉंग व्हिडिओ पण काढते, शॉर्ट काढते, सगळे व्हिडिओ चालूच असतात आमचे. आता थांबा, तुम्हाला दाखवते, तंदुरी वगैरे आलेली आहे. हे बघा, मस्तपैकी तंदुरी आली आहे का?
मला
या सर्वांनी खायला बघा.
मला भीती नाही.
हा देते, थांब दे बाबा, थंड गरम आहे लय बाबा, थांब असतंय.
त्यासाठी पंखा लावलाय मी.
हा थांब, गार होऊ दे बाब्या, भाजल भिजल बाया, गार होऊ दे. अयो, किती ठेवलंय ह्यांनी का तसंच दिलंय कोणास ठाऊक.
पुसायचं.
पुसलंय पुसलंय पुसलंय. अहो, हे सगळ्यात जास्त हे लय आवडतं, खूप आवडतं हे. ही चटणी नाही आवडत एवढी, पण हे लय आवडतं मला बघा हे लेग पीस.
मला नाही आवडत.
तुला काय आवडतं बाब्या?
मला नाही आवडत.
धर, तुला सुट्ट करून देते. हो का पुरीला माझ्या सारखी खा, कसं बी पण खा.
मम्मा झालं का?
खाते, खा खा बा. तर या सर्वांनी लेग पीस खायला. खूप टेस्ट असते इथलं जेवण जायकाचं.
मस्त.
हम्म?
मस्त. या सर्वांनी खायला.
खरंच खूप मस्त आहे. हा, ड्रेसवर पडल, व्यवस्थित खावा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
फलटणमध्ये मामा आहे कसबा पेठमध्ये असतील, एवढं नाही मला माहिती कसबा पेठ कुठं आलं फलटणमध्ये. माझ्या मम्मी पप्पांना माहिती असेल, मला नाही एवढं काय माहिती. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.